यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, या तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील कार्यकर्त्याला बळ देणारं आणि कार्यकर्त्यासाठी खंबीरपणे या धनदांडग्या शक्तीच्या पुढं खंबीरपणे उभा राहणारं नेतृत्व म्हणजे माजी राज्यमंत्री आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब यांना विनंती आहे, आपण संबोधित करावं. आदरणीय विनायकराव पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. आदरणीय विनायकराव पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
रोकडा सावरगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विठ्ठल ज्ञानोबा घोमनवाड साहेब, पंचायत समितीचे उमेदवार सावरगाव रोकडा सुधीर शिवराजजी गोरटे, काजळ हिप्परगा गटाचे उमेदवार सौ मीनाक्षी राजेंद्र कांबळे, त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले या महाराष्ट्राचं एक खंबीर नेतृत्व, ज्यांनी पवार साहेबांचे विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचण्याच्यासाठी अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, ते तुम्हा आम्हा सर्वांचे मित्र आणि आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे युवा नेते महबूबजी शेख साहेब, त्यांच्यासोबत आलेले शिवराजजी बांगर साहेब, आपले डॉक्टर गणेशरावजी कदम साहेब, सोमेश्वररावजी कदम, गोपीनाथरावजी जोंधळे, माकणे साहेब, डॉक्टर भगवानरावजी घोगरे, आपले चेअरमन शिवकुमारजी कदम, शेख शब्बीर राज, जाधव व्यंकटरावजी, हेमंत माकणे, माझे मित्र परमेश्वरजी घोगरे, कांबळे केरबाजी, आदरणीय विनायकरावजी दराडे साहेब, अत्तार इस्माईलजी, घोटे शिवकुमार, जंगापले बाबूरावजी, पठाण जहान खा, घोटे उत्तमराव, सर्वांची क्षमा मागतो. मोठ्या संख्येने उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व नेते, या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी उपस्थित मतदार बंधू भगिनी आणि माझ्या भावांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या या मतदारसंघामध्ये या निवडणुकीकडे बघत असताना प्रस्थापिताच्या विरोधामध्ये विस्थापित, नेत्यांच्या विरोधामध्ये कार्यकर्ता, अशीच प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडणूक होत असताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. प्रत्येक ठिकाणी नेत्यांचेच कोणीतरी या ठिकाणी नातेवाईक या निवडणुकीमध्ये उभं टाकलेले आहेत. खरं तर आपला मतदारसंघ आरक्षित असल्यामुळं आत्ताच बाजार साहेबांनी सांगितल्यासारखं घुमनवाड साहेबांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. जर इथंही काही असं असतं तर याही ठिकाणी कुठल्या तर नेत्यांच्या घरचाच मुलगा या ठिकाणी निवडणुकीला उभं टाकला असता. एकीकडे सांगतायत की दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमची सत्ता आहे, पण ज्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून, रात्रीचा दिवस करून, अहोरात्र पक्ष वाढवण्याच्यासाठी काम केला, ते कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये कुठंच या ठिकाणी दिसत नाही. एकीकडे म्हणतात की हे कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कारण याच निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्ता घडत असतो. खंडाळी जिल्हा परिषदमध्ये पहिल्यांदा मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. त्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या लोकांनी मला प्रचंड असं जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतांनी त्यावेळेस मला जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून काम करण्याची संधी दिली आणि म्हणून आज तुमच्या समोर या ठिकाणी उभा आहे. असे कार्यकर्ते घडवण्याच्यासाठीची एक प्रक्रिया आहे. या नेत्यांना मला जाहीरपणाने या ठिकाणी सांगावं वाटतंय की हे निवडणूक पंचायत समिती, जिल्हा परिषद छोट्या मोठ्या कामासाठी आहे. इथं नेत्यांचं काहीच काम नाही, इथं कार्यकर्त्यांचं काम आहे. आणि या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ताच उभा टाकला पाहिजे. जसं अमिताभ म्हणताय, "हमारे अंगणे में तुम्हारा क्या काम है?" या निवडणुकीमध्ये तुमचं काही काम नाही. आणि इथं उभं केलेल्या उमेदवारांना तर मला वाटतंय आता जिल्हा परिषद लढवत असलेला डॉक्टर साहेब, काही नाव गाव काही माहिती आहे का? सांगितलं का? त्या उमेदवाराचा कुठलाच ठाव ठिकाणा नाही. ते जिल्हा परिषदचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आणि आमचे घुमनवाड साहेब आता सर्वस्वी आतापर्यंत जी काही त्यांनी सेवा केलेली आहे अधिकारी म्हणून, आता तुमचे सेवक म्हणून सेवा करण्यासाठी या ठिकाणी उभं टाकलेले आहेत. आमच्या कांबळेताई असतील, सुधीर तर तुम्हाला माहितीच आहे किती कामाचं आहे. मागच्या वेळेस त्याला मी सभापती केलतो म्हणून मी आमदार झालो होतो त्यावेळेस. कारण एक चांगले कामाचे माणसं आपण या निवडणुकीमध्ये उभं केलेत. आणि रोकडा सावरगाव मतदारसंघ म्हणजे मी जरी या ठिकाणी काळेगावामध्ये माझा जन्म झाला असला, राजकीय जन्म मला दिला या रोकडा सावरगाव मतदारसंघातल्या जनतेने. मी कधीच या ठिकाणी विसरू शकत नाही. पण रोकडा सावरगाव जिल्हा पंचायत समितीला उभं केलेल्या दादाला मला या ठिकाणी विनंती करायची. आम्ही दादा भावापेक्षा जास्त तुमच्यावरती प्रेम केलेलं होतं, आजही करतो. त्यांनी.